नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात आमचा गुरुजी व्लॉग यूट्यूब चॅनल आणि मी आहे रावसाहेब फुंदे. संध्याकाळचे पाच वाजलेत आणि पाथर्डी तालुक्यातील हनुमान टाकळी या ठिकाणी मी जात आहे हनुमानाचं दर्शन घेण्यासाठी. मित्रांनो, कोल्हारला जाऊन मी कोल्हू देवीचं दर्शन घेतलंय आणि आत्ता मी शिराळ आणि जवखेड मार्गे हनुमान टाकळीला चाललोय. पण जवखेड ते हनुमान टाकळी रस्ता बी खराब आहे. मित्रांनो, मी हनुमान टाकळीला दर्शनाला चाललोय, पण नटखट शिवांश रस्त्याला ऊस पाहिल्यावर तो ऊस मागतोय. आता मी एक ऊस मोडतोय. बजरंग बली की जय, जय श्रीराम. तर मित्रांनो, आत्ता आलोय मी हनुमान टाकळी येथील जागरूक देवस्थान पंचक्रोष्टीचं श्रद्धास्थान असलेल्या हनुमान मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आणि आपल्याला मंदिरात जायचंय, दर्शन घ्यायचंय आणि काही माहिती या तीर्थक्षेत्राबद्दल, या मंदिराबद्दल घ्यायची आहे. जय अंजनेसूत, त्याचप्रमाणे भगवान श्रीरामाचे एकनिष्ठ स्वामी भक्त बजरंगबली. जाऊया आपण त्यांच्या दर्शनाला. जय बजरंगबली की जय. चला जाऊया आपण मंदिरामध्ये दर्शनाला. नटखट शिवांश माझ्या या ठिकाणी कडेवर आहे. चला म्हणा जय बजरंगबली की जय, बजरंगबली की जय, जय बजरंगबली की. मित्रांनो, मी पाथर्डी तालुक्यामध्ये प्रसिद्ध असलेला हनुमान टाकळी या ठिकाणी असलेला हनुमानाच्या मंदिराच्या समोर उभा आहे आणि हे जे हनुमानाचं मंदिर आहे हे समर्थ रामदास स्वामींनी त्या काळी हनुमानाची मूर्ती प्रतिष्ठापना करून बांधलेलं आहे. एकोणीसशे अडुसष्ट साली समर्थ रामदास स्वामींनी परमपूज्य बाबा महाराज आर्वीकर यांना दृष्टांत दिला आणि हनुमानाच्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचे आदेश दिले. एकोणीसशे अडुसष्ट साली बाबा महाराज आर्वीकर यांच्या आज्ञेनुसार परमपूज्य माधव स्वामींनी हे मंदिर शोधून काढले आणि त्याचा जीर्णोद्धार केला. त्याचप्रमाणे एक ऑक्टोबर एकोणीसशे एकोणऐंशी रोजी सद्गुरूंच्या आज्ञेनुसार परमपूज्य माधव स्वामी यांनी इथे गायत्री अनुष्ठान करण्यास सुरुवात केली आणि दोन हजार नऊ साली या मंदिराचे भूमिपूजन करून जीर्णोद्धारास सुरुवात केली. बजरंगबलीच्या मंदिराच्या डाव्या बाजूस परमपूज्य माधव स्वामींचं समाधी मंदिर सुद्धा आहे. तिकडे बी आपण दर्शन घेऊ. आणि पूर्ण मंदिराचं जर आपण निरीक्षण केलं तर अलीकडल्या काळामध्ये इतका नक्षीकाम आणि बारीक कलाकुसर केलेलं मंदिर आपल्याला दिसणार नाही. गावकरी असतील किंवा श्रद्धा असणारे जे भाविक असतील त्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर देणगी दिली असेल आणि त्यामुळेच मला असं वाटतंय की इतकं सुंदर आणि भव्य मंदिर या ठिकाणी हनुमान टाकळी या ठिकाणी उभा राहिलेला आहे. या ठिकाणी समर्थ रामदास स्वामींनी स्थापना केलेल्या बजरंगबलीच्या या मंदिराच्या दर्शनासाठी आपणाला जर हनुमान टाकळी येथे यायचं असेल तर पाथर्डीहून किंवा तीसगाववरून या ठिकाणी आपण येऊ शकता. आणि बजरंगबलीचं कार्य आपणाला माहीतच आहे की जो कोणत्याही संकटामध्ये नाव घेतो त्याच्या कार्याला यश येतं. पूर्ण परिसर आपण पाहू शकता हा. आणि संध्याकाळी पाचच्या वेळेस मला या ठिकाणी दर्शन करण्याची संधी मिळाली, योग आलाय. मी निश्चित मला स्वतःला भाग्यवान समजतो. मित्रांनो, पाच वाजता मी हनुमान टाकळी या ठिकाणी आलो होतो. तसं पाहिलं तर बऱ्याच दिवसापासून मला या ठिकाणी येण्याची इच्छा होती. अतिशय बरं वाटलं. आणि असेच आमचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या गुरुजीज व्लॉग यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा असं मी विनंती करतो. हे पहा, आमचा नातू शिवांश आज दिवसभर आमच्याबरोबर फिरतोय आणि तरी अजून कसल्याही प्रकारच्या त्याच्या चेहऱ्यावर थकवा जाणवत नाही. मंदिरात आत्ताच आम्ही आलो, दर्शन घेतलंय. पाहूया तो काय मला प्रतिसाद देतोय का नाही. जय बजरंग बली की जय, बजरंग बली की जय, बजरंग बली की.